नाही अध्यक्ष महोदय, जे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आत्ता उत्तर दिलं त्यात त्यांनी सांगितलं की सन दोन हजार अठरामध्ये या बाबतीमध्ये राज्य सरकारने कायदा केला होता. हे सन दोन हजार पंचवीस चालू आहे. अठरा पासून पंचवीस पर्यंत सातत्याने सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आज दुर्दैवाने विशेषतः तरुण पिढीमध्ये महाराष्ट्रामध्ये त्या वाढत चाललेल्या आहेत. ड्रग्सचं प्रमाण असेल, हुक्काचं प्रमाण असेल आणि ई सिगरेटचं प्रमाण सुद्धा असेल. या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करतो, कायदे कडक केले जातात असं म्हणलं जातं, परंतु त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करत असताना जी पोलीस यंत्रणा आहे आणि तिथे खाली ज्या, आता ह्यांनी फक्त कोरेगाव पार्कचा उल्लेख केला, पण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक शहरांमध्ये चालू आहे. दुसरा एक मुद्दा ठीक आहे, पहिल्यांदा कारवाई केली जाईल, त्याचं लायसन्स त्याला तुम्ही अरेस्ट कराल, त्याच्यावर कारवाई कराल, लायसन्स तुझं रद्द करेल म्हणून धमकी दिली जाईल, पण ती कारवाई होते का? बेल त्याला लगेच मिळलं जातं, तोही निर्धास्त होतो ज्याच्या कुणाच्या त्या ठिकाणी हे हुक्का सापडले जातात. दुसरा मुद्दा एक नवा सुरू झाला अध्यक्ष महोदय, जिथं मी सन्मान्य गृह खात्याचं लक्ष वेधू इच्छितो की हे हुक्का जिथं विकले जातात, हुक्काचे ते जे काही यंत्र असतं ते आणि त्याच्यातली जे काही त्याला वापरतात ते यंत्र विकून आता ते अशा खाजगी म्हणजे जिथं लायसन्स रेस्टॉरंट नाहीत, जिथं लायसन्स असे हॉटेल्स नाहीत, अशा काही खाजगी ठिकाणी ते पाठवले जातात आणि त्याचा तात्पुरता काही असा प्रचार केला जातो त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि तिथं ती तरुण पिढीतली दुर्दैवानी मुलं जातात, थोडंच ते हुक्काचं व्यसन करतात आणि त्यातनं पुढच्या व्यसनाला त्या ठिकाणी चा-, दुर्दैवानी चालना मिळते. आणि मला, मला म्हणायचं की हुक्काची जी काही यंत्र आहेत त्याची जी विक्री केली जाते त्याला काही मर्यादा आहे का? ती य-, यंत्र विकणारे जी काही दुकान आहेत त्याच्यावर कुणाचं लक्ष आहे का? हा माझा या ठिकाणी एक सवाल मला इथे विचारावासा वाटतो. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, हे जे काही हुक्क्याचे ते काय काय म्हणतात गुडगुडे ते जे असतात त्याच्या विक्रीवर कुठलंही बंधन टाकता येणार नाही. त्याचं कारण काय, ते सॉव्हेनियर म्हणूनही विकलं जातं, त्यामुळे ते केवळ हुक्क्याकरताच विकलं जातं असं नाही आहे. आणि आपण टाकली तरी ती काही टिकणार नाही. आपल्याला इफेक्टिव्हली कारवाई जी आपण सांगितली ती जे अशा प्रकारचा ऑफेन्स करतात त्यांच्यावर केली पाहिजे. आता आपण जेव्हा कायदा केला तेव्हा सुरुवातीला तो सॉफ्ट ठेवला, दोन ते तीन वर्षाची आपण शिक्षा म्हटलेली आहे त्याच्यामध्ये. अशा शिक्षेच्या केसमध्ये कोणालाही अरेस्ट होत नाही. नवीन कायद्याप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्यांना केवळ नोटीस द्यावी लागते आणि चार्जशीट कोर्टात पाठवावी लागते. आणि म्हणून थोडं जेव्हा कोणी जेलमध्ये जातं ना तेव्हा थोडी भीती असते. जेलमध्ये जायचं नसेल तर फार भीती लोकांना राहत नाही. म्हणूनच मी सांगितलं की याच्यात रिपीट ऑफेन्स करता जे रिपीट ऑफेन्सेस आहेत याच्याकरता अशा प्रकारची तरतूद करता करण्यात येईल की केवळ नोटीस नाही तर त्यांना जेलमध्ये जावं लागेल आणि परमनंट त्यांचा जो काही हॉटेलचा किंवा जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द होईल. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात आणून दिलेली आहे की अशा प्रकारच्या पार्टीज या सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्गनाईज होतात आणि मग तिथे हुक्का पाठवला जातो. त्यालाही जे काही प्रोव्हायडर्स आहेत यांनाही सेम ऑफेंडर पकडून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.